अकोला जिल्ह्यात राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 वर एक भीषण अपघातामुळे वातावरण गडबडले आहे. तर लग्नाच्या वरातीच्या ट्रकने उभ्या ट्रकला धडक दिल्याने अनेक जण गंभीर जखमी झाले आहेत. चला पाहूया संपूर्ण तपशील.
अकोला जिल्ह्यात राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 वरील व्याळाजवळ लग्नाच्या वरातीच्या ट्रकचा भीषण अपघात झाला. वरात घेऊन जात असलेल्या ट्रकने एका उभ्या ट्रकला मागून जोरदार धडक दिली, ज्यामुळे हा अपघात घडला. या वरातीत असलेल्या यवतमाळ जिल्ह्यातील डोकी येथील कुटुंबातील लोक चाळीसगाव येथे जात होते. ट्रक चालकाचे नियंत्रण सुटल्यामुळे हा अपघात घडल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या दुर्घटनेत नवरीसह तिच्या कुटुंबातील 15 ते 20 जण गंभीर जखमी झाले असून काहींना किरकोळ दुखापत झाली आहे. अपघाताची माहिती मिळताच 108 रुग्णवाहिकांच्या मदतीने जखमींना अकोला येथील सर्वोपचार रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या प्रकरणाचा पुढील तपास बाळापूर पोलीस करीत आहेत.
हे लग्नाला जात होते इकडे पारोळ्याकडे.
कोण्या गावचे तुम्ही?
आम्ही इकडचे ढोके.
कोणा गावचे?
ढोकी, ढोकी गाव.
कुठे ते?
आपल्या इकडे करंजी, करंजी पांढरकवडाकडे.
अच्छा, कुठं चालले होते लग्नाला?
हो.
काय झालं होतं?
ते इथं गाडीवाल्यानं ठोकलं ते.
अचानकच. किती लोक आहात तुम्ही?
आम्ही पहिले 4 जण गेले तिथे.
हां, पूर्ण किती लोक होते?
आम्ही 15-20 जण होतो.
15-20 जण.
ते 4 जणांना जास्त लागले ना, ते पहिलेच पाठवले.
बरोबर आहे, आली गाडी.
घटनेमुळे आपली शोकसंतप्त भावना कुटुंबियांसोबत आहेत. लवकरच जखमींना उपचार मिळो हीच आशा व्यक्त केली जात आहे. साठी पाहत रहा सिटी न्यूज.